आज मुंबई येथे 31वे मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत आझाद मैदानावर झालेल्या शपथविधी समारंभात मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना राज्यपालांनी पद व गोपनीयतेची शपथ दिली. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनी यांनी शपथविधी सोहळ्याचे संचलन केले. आजच्या शपथविधी सोहळ्यास राज्याचे अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री तसेच महायुतीचे अनेक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी म्हणून
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस
माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील. श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण.
मुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
मी अजित आशाताई अनंतराव पवार
पुष्पगुच्छ देतील.
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातमी आमची. सध्या मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यांच्यासोबतच एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. या शपथविधीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, तर काय सांगाल या शपथ झाला, काय
हा शपथविधी ऐतिहासिक झालेला आहे. असा शपथविधी आम्ही आजपर्यंत पाहिलेला नाही आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झालेत, हेही अगदी चांगल्या प्रकारे झाले आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पद भेटलं, हेही सर्वात उत्तम झालेलं आहे.
आणि काय सांगाल सर, तुम्ही आता कोणत्या गावाहून आलात काय?
बीड जिल्ह्याहून आलेलो आहेत आम्ही आणि बीड ते आता मंत्रिपदाची अपेक्षा आहे आम्हाला. धनंजय मुंडे साहेबांना एक मंत्रिपद मिळालंच पाहिजे आणि पंकजा ताईलाही मंत्रिपद भेटलं पाहिजे.
दोन्ही कुटुंबामध्ये मुंडेंना
हो, आणि दोन्ही पक्षाची
असल्यामुळे ना दोघांना बी पद मिळणं आमची इच्छा आहे की दोघांना बी पद चांगल्या प्रकारे भेटावं.
कोणतं पद मिळावं असं वाटतं, कोणतं खाते, काय सांगाल?
पहिल्या पाच मध्ये कोणतं बी असू द्या,
कोणत्या पाच मध्ये काय सांगाल?
कॅबिनेट मंत्री.
कॅबिनेटमध्ये पहिलं पाच जे आहे ना चांगल्या प्रकारे त्यांचं काम बी चांगलं आहे, त्याच्यामुळे
तर या ठिकाणी अनेक जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी बीडचे काही आपल्यासोबत कार्यकर्ते होते भारतीय जनता पार्टी त्यांचा आणि अजित पवार गटाचे देखील कार्यकर्ते, त्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडे आणि या ठिकाणी त्यांचे पंकजा मुंडे या दोघांनाही देखील या ठिकाणी मंत्रिपद मिळावं असं एकूण चर्चा आहे. आपल्यासोबत अजून काय नागरिक आहेत, त्यांना काय वाटते? मित्रा, आज शपथविधी झाला, काय सांगशील?
आम्ही ठाण्याहून आलो. आम्हाला खूप आनंद झालेला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतलेली आहे म्हणून आणि आम्हाला आशा आहे की पुढचे 5 वर्ष महाराष्ट्राचा विकास असाच पुढे अजून गतिमान होईल. नरेंद्र मोदीजींचा आशीर्वाद आहे, अमित शहाजींचा आशीर्वाद आहे. या आशीर्वादाने महायुतीचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे मिळून महाराष्ट्राला अजून पुढे घेऊन जातील असं आम्हाला आशा आहे.
एक होतो सेफ हे जे नारा आहे त्याचा फायदा झाला असं वाटते?
100% फायदा झाला. एक है तो सेफ है असं ह्या नाऱ्यामुळेच सगळं राजकारण एक महिन्यामध्ये पूर्ण बदलून गेलं. आणि पहिली आपण बघितलं तर लोकसभेला हवा वेगळी होती, नंतर
महाविकास आघाडीकडून म्हणलं जातं की ईव्हीएमचं जे काही घोटाळा आहे
ईव्हीएमचं कसं आहे, आपण जर जिंकलो तर ईव्हीएम ठीक, आपण जर हारलो तर ईव्हीएमला दोष द्यायचा. हे कुठेतरी जे दुटप्पी भूमिका घेतात कुठेतरी त्यांनी स्वतःहून आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं मला वाटतं.
झालं की एवढं झालं की
लाडकी बहीण देखील मोठ्या प्रमाणात या ह्याच्यामध्ये आले होते, काय सांगाल याबद्दल? मोठ्या प्रमाणात महिला आले होते.
त्यामुळे मला वाटतं की महिलांचं प्रमाण वाढलं आणि आमचा प्रयत्न असाच बीजेपीसाठी नेहमी राहणार आहे. खूप छान, सगळं काही व्यवस्थित.
या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने अजूनही गर्दी कमी होताना दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेरून देखील या शपथविधीला या ठिकाणी ऐतिहासिक शपथविधीला आझाद मैदानावरती या ठिकाणी कार्यकर्ते महायुतीचे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. काय लगता है आजच्या शपथविधीला, क्या कहेंगे?
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के जो कार्य है, विकास कार्य है, जो जनता के लिए जो मोदी जी ने जो कार्य किए हैं, उस कार्य के लिए ये महाराष्ट्र में जो लाड़की बहनों के लिए जो पैसा जो दिया गया है, उससे भारतीय जनता पार्टी को काफ़ी फायदा हुआ. वही पैटर्न अपना मध्य प्रदेश में भी था. लाडली बहनों की वजह से ही वहाँ मध्य प्रदेश में भारतीय जनता पार्टी की सरकार बनी और उसी पैटर्न पे महाराष्ट्र में भी लाडली बहनों ने जो बढ़ चढ़ कर जो वोट डाले महाराष्ट्र में, जो 132 सीटें आई है भारतीय जनता पार्टी की, ये हमारे लिए बहुत बड़ा उपलब्ध है कि महाराष्ट्र की जितनी महिलाएं, जितनी बहनों ने जितनी ज़्यादा तरीके से वोट डाले, उसी का असर ये महाराष्ट्र सरकार बनने में बहुत अहम भूमिका है महिलाओं की. मैं इसी शब्दों के साथ अपना ये बोलता हूँ कि देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में जो महाराष्ट्र में जो काम होगा वो बहुत अच्छा होगा और माननीय नरेंद्र मोदी जी ने उन पर विश्वास रख के उनको पुनः तीसरी बार मुख्यमंत्री बनने का जो अवसर दिया है, उसी अवसर को देखते हुए माननीय देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्र के मुख्यमंत्री के रूप में बहुत अच्छा काम करेंगे, महिलाओं के लिए काम करेंगे, बेरोजगार के लिए काम करेंगे, गरीबों के लिए काम करेंगे, दलितों के लिए काम करेंगे, पूरे राष्ट्र के लिए. ये समझ लो कि देवेंद्र फडणवीस जी भारतीय जनता पार्टी का परचम पूरे महाराष्ट्र में लहराएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
क्या इस शपथविधि के बारे में?
सर्व नागरिकांना विनंती आहे, गेटमधनं बाहेर पडल्यानंतर रस्त्यावर, फुटपाथवर कोणी गर्दी करू नये. शांततेने आणि संयमाने बाहेर पडायचं आहे. कोणी ढकलाढकली करू नये. तसेच माता भगिनींना विनंती आहे, त्यांनी आपला मोबाईल, पर्स सांभाळून ठेवायचा आहे.
श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में और महाराष्ट्र सेंट्रल स्टेट बड़े अच्छे से चल रहा है और आगे भी बहुत अच्छा.
और आप कहाँ से आए?
हम आए हैं अंधेरी से, उत्तर
गेटमधनं बाहेर पडल्यानंतर कृपया कोणीही रस्त्यावर, फुटपाथवर थांबू नये. शांततेने आणि संयमाने बाहेर पडायचं आहे. याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला वाहने आहेत, त्याची काळजी घ्यायची आहे.
टीम हम लोग वहीं से आए, अंधेरी पश्चिम विधानसभा.
आए थे, क्या लगता है?
कोणी ढकलाढकली करू नये, चेंगराचेंगरी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शांततेने आणि संयमाने बाहेर पडायचे. गेटच्या बाहेर पडल्यानंतर माता भगिनींना विनंती आहे, फुटपाथवर, रस्त्यावर कोणी थांबून गोंधळ निर्माण करू नये.
बाहर से भी बहुत
शांततेने रस्त्याच्या बाहेर पडायचंय.
उन्होंने संबोधित किया और बताया भी और आगे कार्य बहुत अच्छा किया.
और महाराष्ट्र में एक जो लाड़की बहन योजना है, इसमें महिला की ज्यादा यहाँ पर संख्या दिख रही है, इसके बारे में क्या?
लाडकी बहन योजना जो है वो बहुत ही अच्छा है और हर एक विधानसभा में कम से कम 35 से 40 हजार बहनों को मिला है और आज भी मिलेगा, वो आगे भी हो रहा है और बहुत खुश हैं.
और एक नारा भी चला, कटेंगे तो बटेंगे, इसका भी फायदा हुआ?
बटेंगे बटेंगे मतलब एक है तो सेफ है, एक है तो सेफ है और सेफ रहेंगे क्योंकि हम लोग को मिलके रहना चाहिए.
एक है तो सेफ है. यहाँ पर साधु महासंत भी यहाँ पर आए थे, इस बारे में क्या कहेंगे?
हाँ, काफी लोग आए हुए थे हमारे साधु संत, काफी बड़े बड़े महात्मा लोग आए हुए थे. उन्होंने भी काफी अच्छा बताया, समझाया भी। और उनके भी नेतृत्व में जो हमारा हिंदुत्व का जो नारा है कि भाई एक है तो सेफ है, तो हम लोग को एकत्रित होकर एक बन के रहना चाहिए.
तर आपण बघू शकतो मागे कशा पद्धतीने.
सर्व नागरिकांना विनंती आहे, पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर कोणी रोडवर फुटपाथवर थांबणार नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आले होते.
रोड मोकळा ठेवायचा आहे.
आपल्यासोबत अजूनही काय आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करा. तुम्हाला दाखवू शकतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी की सकाळपासूनच तिकडे या ठिकाणी शपथविधीला अख्ख्या महाराष्ट्रामधून जनता या ठिकाणी आलेली होती. हे आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी शपथविधीला अनेक भागातून महिला असेल किंवा पुरुष मंडळी असेल, या इकडे येत आहेत.